तुम्ही मंत्री आहेत ना, तुम्हाला भाजपची चिंता नाही का?
सावेला परत उभा राहायचं नाही का?
भारतीय जनता पार्टीची चिंता नाही तुम्हाला?
सावेला पुढच्या वेळेस दाखवा मी आता मतदारसंघात काय दाखवायचं.
जनताची पार्टी नाही आहे का? फक्त यांच्या बापाची पार्टी, फक्त वंजारींची आहे का पार्टी? आणि फक्त पीए ची पार्टी आहे का यांच्या?
बस पीएची पार्टी असेल तर कार्यकर्ते कसं मागे घालून उभा करता तुम्ही?
सांगा ना साहेब, जातीवाद केला साहेब यांनी,
जातीवाद करते, जातीवाद केला Bhagavat Karad जातीवाद केला आणि यांनी सावेने पीएल तिकीट दिलं.
सावे साहेबांनी यांचा. साहेब त्यांना म्हणा तुम्ही खरेच इमानदार असाल, तुमच्यात इमानदार आहे, प्रामाणिक आहेत ना तुम्ही, तुम्ही एवढे प्रामाणिक नेते आहेत ना, तर तुम्ही काय करा, फक्त आणि फक्त सर्वे आणा.
हिंमत असेल द्या माझ्यासमोर, सर्वे घेऊन या.
जिल्हा अध्यक्ष म्हणा तुम्ही सर्वे आणा, कायमचा तुमचा गुलाम बनू आम्ही, कायमचा गुलाम बनू.
तुमच्यामुळे काय गुलामी करू आम्ही सांगा हो.
अहो साहेब, माझ्याकडे सर्वे आहे आणि हा सर्वे ऐका साहेब, हा सर्वे राज मानकडेकडे पण आहे, हा सर्वे उल्हास पाटलाकडे पण आहे, हा सर्वे सागर पालेकडे पण आहे, हा सर्वे रोजतकरकडे पण आहे.
त्या बोला भाजपच्या अध्यक्षाला, किशोर सुतारला बोला.
आणि यांच्याकडे सर्वे असून यांनी साहेब यांनी असा अन्याय केला साहेब. जिल्हा अध्यक्षांकडे पण आहे. माझी भूमिका हेच आहे, माझा न्याय करा, न्याय करा, मला न्याय करा, मला न्याय द्या.
पुढची भूमिका नंतर कळू तुम्हाला.
ते नंतर कळू, मला न्याय द्या, नाही तर आत्मदान करू.
ऐका, एक तर आत्मदान करू, पुढची भूमिका नंतर करू.
न्याय जर केला नाही, हे बघा, न्याय जर केला नाही तर पब्लिक यांना आणू शकते. आता ज्यांना अन्याय झालाय पब्लिक यांना गाडू बी शकते, गाडू शकते यांना. लाडकी बहीण,
अहो सावेला पुढच्या वेळेस निवडून येऊन जाणार आम्ही.
हे बघा लाडके, हे बघा लाडकी बहीण जर यांना आणू शकते तर लाडकी बहीण, हे बघा भाऊ, सगळ्या लाडक्या बहीण यांच्या सोबत आहे.
हिंमत ताकद पाहिजे असेल तर एमआयएमच्या सीट आणू पण त्याला येऊन जाणार सावेला. हा, आमच्या त्यांच्या विधानसभेला लगटला जाईल खेटून.
महिला जमलेल्या आहेत आणि त्या म्हणतायत की
या टकल्याला हलवा इथून, त्याला बोलवा इथे, त्या टकल्याला इथे बोलवा, त्या टकल्याला इथे बोलवा,
एक मिनिट, एक मिनिट.
त्या टकल्याला इथे बोलवा,
बायपास झालेलं त्यांचं.
त्या टकल्याला
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण?
बदाराशिवाय दुसरा कोण?
येऊन येऊन येणार कोण?
बदाराशिवाय दुसरा कोण? अरे गद्दार सावेचा, गद्दार सावेचा, अरे भाडखाऊ Karad चा, भाडखाऊ Karad चा, मादरचोद Karad च्या.
फडणवीस साहेबांना निरोप जाऊ द्या. या Karad ला जर Karad ला हटवलं नाही, सावेला हटवलं नाही तर BJP नेस्त नाबूद झिरो होईल, झिरो. तिथे BJP संपून जाणार.
आम्ही सावेला जर हटवलं नाही इथून फडणवीस साहेबांनी तर BJP ला झिरो करून थांबणार एवढी ताकद आमच्या.
साहेब मला एक सांगा, पीएला तिकीट द्यायचं, नातेवाईकाला तिकीट द्यायचं, नातेवाईकाला Karad साहेबांनी नातेवाईकाला, बाकी जनता काय, आम्ही
हा, नाही होणार बीजेपीचं.
जातीवर असतं का?
कार्यकर्ते होतो.
जातीवर जातीवाद केलेला आहे, पूर्ण जातीवाद झालेला आहे इथे.
आम्ही चटाई उचलायचं का? चटाई उचलणार आहोत का आम्ही?
पोलिसांनी अतुल सावे यांची गाडी
हा 20-20 वर्ष काम केलं, काय उपाशी तापाशी, आज उपास असताना रात्रंदिवस भाजपाचं काम केलं आम्ही.
या माणसाच्या मागे सर्व वारकरी संप्रदाय, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व महिला मंडळ, या माणसाचं नाव घराघरामध्ये आणि हा माणूस निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे यांना आता भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला दाखवून देऊ आम्ही.
नंतर भारती पाटीलला सांगू.
हे जे आक्रोश करणारी जनता आहे ही काय प्रशांत पाटीलची नातेवाईक नाही आहे.
हे पैसे देऊन आलेले लोक
हा आम जनतेचा आवाज राज्यापर्यंत गेला पाहिजे.
हे कार्यकर्ते भदानी पाटलांनी सांभाळले लोक, हे
वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते आलेले तिथं.
सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस आहे हा.
समाज आला तर जागा पुरणार नाही इथं. समाज आला
अरे
याच्यात हे
तर
हरामखोर मादरचोद इथं बसल्या बसल्या जातीवाद करतो Karad आणि सावे पीएल तिकीट देतो.
ही काही पैसे देऊन आणलेली जनता नाहीये.
तुमच्या बापाची पार्टी जनता पार्टी म्हणता माय घाला हो, जनता पार्टी म्हणता तुम्ही.
साहेब नातेवाईकाला तिकीट आम्ही 25 वर्षापासून कार्य मी रस्त्यावर आहे साहेब, रस्त्यावर मी नातेवाईकाला तिकीट दिलं Karad आणि काम नाही आहे ना साहेब.
हा, सावेने पीएल दिलं,
जर रस्त्यावर काम असेल तर सावे साहेबांनी पीएला दिलं.
कोरोना काळामधला किट द्या तुम्ही.
खाली डोकं वरती पाय,
अतुल सावेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
खाली बुडका वर पाय, हाय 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 हाय.
अतुल सावे, अतुल सावे.
हा सगळा आक्रोश इथं दिसतो आहे. मंत्री अतुल सावे आणि खासदार डॉक्टर Bhagavat Karad इथून निघून गेल्यानंतरही अंगावर रॉकेल टाकून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न भदाने यांनी केला होता. आणि आता
हा सगळा रोष Bhagavat Karad आणि अतुल सावेंवर आहे. हे दोघा लोकांनी राजकारण केलं आणि ऐन वेळ ज्या लोकांचं नाव तुम्ही आज सर्वे करा, नाही तर आम्हाला मारून टाका. जर कधी 10% लोकांनी जरी ओळखलं, 5% लोकांनी ओळखलं ना तर तुम्ही त्यांना तिकीट द्या.
उभं राहिले तर ज्यांना तिकीट भेटलेलं आहे ना त्यांना 5% लोक ओळखत नाहीत.
5 हा
आमचा सर्वे
हा यांचा सर्वे तुम्ही बघा, कोणीच नाही, आम्ही वार्डातले माणसं आहेत राजधानी.
प्रशांत भदानेचे कोण आहात?
आम्ही वार्डातले माणसं आहे, आम्ही नातेवाईक.
हो, आम्ही कोणीच नाही.
त्यांच्यासाठी इतका आक्रोश का?
हो, तेच आमच्या कामाला येतात, आमची कामं करतात, आमच्या सुखदुःख वाटत भावनेचा आदर करणारे माणसं आहेत म्हणून. नाही जात ना पात, जात नाही पात नाही.
लहान लेकरापासून मोठ्या वृद्ध माणसापर्यंत काळजी घेणारा, सुखदुःखात उभा राहणारा, प्रत्येकाचे म्हणजे नवरात्र असो, गणपती असो, सुखदुःख असो, प्रत्येकाच्या घराघरात जाणारा, प्रत्येकाला समजून घेणारा, प्रत्येकाला हात देणारा, मदतीचा हात देणारा असा माणूस जो आम्हाला पाहिजे होता. आम्ही सतत सांगत होतो, वार्डातले कितीतरी लोक वानखेडे सरांना मेसेज करत होते की आमच्या प्रभागातून, आपल्या प्रभागातून आम्हाला ह्या भागामध्ये प्रशांत भदानी पाटील पाहिजे. आज कमीत कमी तुम्ही सर्वे जर केला, आता सुद्धा सर्वे करा तुम्ही, जर 70% लोक नाही प्रशांत भदानी पाटील ओळखत असेल तर आम्ही
फारच उद्विग्न झाले होते.
हो हो, त्याच्यामुळे झालो आम्ही उद्विग्न.
उद्विग्न का झालो? त्यांनी आम्हाला 2:30 वाजेपर्यंत झुलवत ठेवलं आणि ऐनवेळेवर असं केलं. हा जो बदमाशपणा आहे या मंत्री लेवलच्या माणसाचा, हा लोकांशी जनतेशी वागण्याचा. आम्ही मी कार्यकर्ता असो का नसो, मी एक एक मिनिट, मी
होतं तर इकडून काय दिलं मग त्याला तिकीट? हा, त्या साळवे, उल्हास साळवे, उल्हास साळवे त्यांनी एक एक कोटी रुपये दिले म्हणून, एक एक कोटी रुपये दिला म्हणून त्यांना तिकीट दिलं की यांनी?
जनतेचा प्रतिनिधी बोलतोय. मी काय काथा बरं ऐका ना, यांनी काय केलं, झुलवत ठेवलं, खोटं बोलले, लोकांना असं केलं, असं खोटं बोलून ह्या लेवलच्या माणसांना यांची लायकी योग्य नाही.
हा, म्हणजे जो काम करणारा देत.
याचं योग्य आहे का?
आता या परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त ही वाढवण्यात आलेला आहे आणि इथं कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून यासाठी पोलिसांची खबरदारी सुरू झालेली आहे. आणखी ते बोलत आहेत.